शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूत मध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, महाडीबीटी वर आपल्याला जो काही आपण फॉर्म भरतोय बियाणासाठी, अनुदानित बियाणासाठी फॉर्म भरतोय, आता जवळपास एकच दिवस राहिलेला आहे. त्याच्यामध्ये फॉर्म भरताना भरपूर शेतकऱ्याला एक असा एरर येत आहे, सीझन एरर, त्याच्यानंतर sorry and error as acquired requested page not found, अशा प्रकारचा एरर त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. कोणाचा फॉर्म सबमिट होत नाही, कोणाची वेबसाईटच ओपन त्या ठिकाणावर होत नाही. तर त्याचं सोल्युशन जे आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही महायोजना दूतवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो, हा ज्यावेळेस आपण फॉर्म भरतोय, आता सध्याच्या स्थितीत ही वेबसाईट जी आहे ते मेंटेनन्स खाली आहे, याच्यावर भरपूर कामं चालू आहेत, कारण आता याच्यामध्ये खूप सारे बदल झालेले आहेत. फार्मर आयडी नुसार लॉग इन असो किंवा मग इतरही अपडेशन त्याच्यावर चालू आहेत, त्यामुळे याचे हे जे काही प्रॉब्लेम येण्याचे प्रकार आहेत ते चालू आहेत. परंतु आता याचं थोडक्यात जे सोल्युशन आहे ते कशा पद्धतीने असणार आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आता बघा, ज्यावेळेस आपण सरळ सरळ हे टॅब आपण ओपन करतो, त्यामध्ये काय असतं की आपण हे एक आपल्या जनरल गुगल क्रोम मध्ये आपण हे ओपन करत असतो. याच्यामधल्या हिस्ट्री वगैरे जे असतात त्या आपल्या भरपूर सर्च केलेल्या असतात, त्याच्यामुळं हे कधी कधी वेबसाईट ही ओपन होत नाही. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की थ्री डॉट जे दिसतं तुमच्या मोबाईल असो किंवा मग लॅपटॉप वगैरे असो, याच्यामध्ये हे कॉर्नरचं थ्री डॉट आहे, तर त्या थ्री डॉट वर गेल्याच्या नंतर न्यू इनकॉग्निटो टॅब नावाचं एक ऑप्शन असतं, त्याच्या त्या ठिकाणावर गेल्याच्या नंतर अशी एक ब्लॅक विंडो या ठिकाणी ओपन होते. तिथे तुम्हाला आपलं जे काही महाडीबीटीची वेबसाईट आहे ती वेबसाईट आपल्याला त्या ठिकाणावर टाकायची आहे. वेबसाईट या जे काही नवीन पेजवर आपल्याला ही ओपन करायची आहे. आता हे नेटचा पण प्रॉब्लेम आहे माझा थोडासा, तर त्यामुळे ही वेबसाईट जी आहे ती या ठिकाणावर ही स्लो ओपन होईल. आता याची ज्यावेळेस आपल्याला हिस्ट्री क्लिअर करायची असेल तर इथे थ्री डॉट वर केल्याच्या नंतर हिस्ट्री नावाचं बटन आहे, याच्यावर जर क्लिक केल्याच्या नंतर पूर्ण आपली हिस्ट्री वगैरे दिसते, तर ते डिलीट करून आपण ते करू शकतो. आता या ठिकाणावर जो काही आपल्याला दिलेला फार्मर आयडी आहे तो फार्मर आयडी या ठिकाणी आपल्याला एंटर करायचा आहे. नंतर जे काय आहे ते आपलं ओटीपी पाठवा या बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. याची सविस्तर माहिती काल आपण आपल्या व्हिडिओमध्ये याची पाहिली आहे. जे काही रजिस्टर मोबाईल नंबर आहे त्यावर एक ओटीपी पाठवला जाईल. त्यानंतर ओटीपी तपासा या ठिकाणावर आपल्याला लॉग इन करायचं आहे. ज्याच्याकडे फार्मर आयडी नाही तर खालीच एक बटन आहे, तिथून जो आहे तो आपल्याला फार्मर आयडी सुद्धा काढता येतं. ज्या शेतकऱ्याची प्रोफाईल पूर्ण नाही त्याला हा फॉर्म भरता येत नाही, तर प्रोफाईल पूर्ण ज्याची आहे त्यांनी घटकासाठी अर्ज करा यावर गेल्याच्या नंतर जे आहे ते आपण अर्जाकडे याला दुसऱ्या पेजवर जे आहे ते चालले जातो. आता इथे आपल्याला बियाणे वितरण प्रात्यक्षिक फ्लेक्सी घटक व औषधे खते यासाठी आपल्याला अर्ज करायचा आहे. तर बाबी निवडा या बटनावर इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. समोर गेल्याच्या नंतर तुमचा काय जिल्हा तालुका वगैरे जे आहे ते या ठिकाणी दिसतं. त्यानंतर कोणत्या गटासाठी, आता इथे प्रत्येक गटासाठी एक फार्म आयडी आयडी तयार झालेला आहे, हा सब आयडी आपण याला म्हणता येईल. त्यानंतर तुमचा जो काही गट क्रमांक आहे इथे दिसू लागेल. त्यानंतर तुम्हाला इथे घटक निवडायचा आहे प्रमाणित बियाणे वितरण.
त्यानंतर गळीत धान्य, त्याच्यानंतर सोयाबीनसाठी आपल्याला अनुदान आहे, त्याच्यामुळे आपण ज्या ठिकाणी इथं सोयाबीनची निवड करू शकतो. तुमच्या गटात जेवढी जमीन आहे तेवढी तुम्हाला या ठिकाणी प्रविष्ट करायची आहे. किती किलो बियाणं मिळणार आहे हे सुद्धा या ठिकाणी तुम्हाला देत आहे, समोर दाखवलं जाईल. नंतर जतन करा या बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता भरपूर शेतकऱ्याला इथं सुद्धा प्रॉब्लेम येत आहे, कारण इथं जतन होत नाही, तो काही वेबसाईटचा एरर या ठिकाणी येतोय. तर या टॅबमधून शक्यतो हे एरर येणार नाही. आता इथं यशस्वीरित्या घटक समावेश केला आहे. आपल्याला आणखीन घटक जर काही निवडायचे असतील तर आपण येस बटनावर क्लिक करायचं, अन्यथा आपण नो बटनावर. आपल्याला आणखीन कोणतेच घटक निवडायचे नाही, त्यामुळे आपण नो बटनावर क्लिक करणार आहे. आणि पुढचं जे आहे ते आपण आता काही शेतकऱ्याला वाटेल इथूनच अर्ज सबमिट झालाय, परंतु इथे अजिबात अर्ज तुमचा सबमिट झालेला नाहीये. यासाठी अर्ज सादर करा या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. अर्ज सादर करा या बटनावर क्लिक केल्याच्या नंतर जे आहे ते ओके या बटनावर क्लिक करा. तिथे एक पॉपअप मेसेज येतो, आणखीन काही बाबी तुम्हाला निवडायच्या आहेत का, तर आपण ओके नाही म्हणून तिथे ओके करायचे. त्याच्यानंतर पहा या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि इथून जे आहे ते पुढील प्रक्रिया या चेकबॉक्सवर क्लिक करून जे आहेत अटी शर्ती मान्य आहेत म्हणून आपल्याला जे काही आपण कशासाठी अर्ज केलाय ते या ठिकाणी आपल्याला दिसतं. आणि इथून जे काही फीस आहे, जी गव्हर्नमेंट फीस आहे, यासाठी बावीस तेवीस रुपये जी काही फीस आहे ती या ठिकाणावर आपल्याला ही पे करायची आहे. ही फी पे, फीस पे करण्याकरता ऑनलाईन आपण युपीआय नेट बँकिंगद्वारे सुद्धा या ठिकाणावर आपण फीस पे करू शकतो. तेवीस रुपये साठ पैशाचं हे पेमेंट आपल्याला करायचं आहे. मेक पेमेंटवर गेल्याच्या नंतर आता बऱ्याचशा शेतकऱ्यांना इथंच वाटेल की बा इथे डेबिट कार्ड आणि I M P S वगैरे नेट बँकिंग दिसतं, युपीआय वगैरे नाही, परंतु या कोणताही गेटवे निवडल्याच्या नंतर आपल्याला जे काय आहे गव्हर्नमेंट गेटवेवर सॉरी मर्चंट गेटवेवर इथं ट्रान्सफर केलं जातं. आणि त्याच्यानंतर संपूर्ण हे ऑप्शन आपल्यासाठी आता सगळ्यात बेस्ट ऑप्शन म्हणजे Q R Q R code आपण इथून सिलेक्ट करून घ्यायचा. भीम युपीआय असो, इथे क्यू आर कोड सिलेक्ट केल्यानंतर आपण कोणत्याही प्रकारचा आपलं ऍप्लिकेशन मोबाईल मधील फोन पे असो, गुगल पे असो, कोणतंही ऍप्लिकेशन तुम्ही ओपन करू शकता आणि स्कॅन करून हे जे काही तेवीस रुपयाचं पेमेंट आहे हे या ठिकाणावर तुम्हाला पेमेंट हे करायचं आहे. अशा पद्धतीने आपण पेमेंट केल्याच्या नंतर जो आहे तो आपला ऍप्लिकेशन सक्सेस आणि ऍप्लिकेशन सबमिटेड असा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. ऍप्लिकेशन आयडी सुद्धा येईल, मेसेज सुद्धा आपल्याला हा इथं या ठिकाणी मोबाईलवर जो आहे तो मेसेज सुद्धा आपल्याला येणार आहे. तर इथं पेमेंटची प्रिंट रिसिप्ट वगैरे करायची असेल तर आपण या ठिकाणावर आपण हे करू शकतो, तर म्हणजे प्रिंट वगैरे करू शकतो. त्याच्यानंतर पद्धतीत तुम्हाला जो आहे तो आता हे अर्ज जो बियाणासाठी अगदी तुम्ही तुमच्या मोबाईलवरून सुद्धा हा अर्ज करू शकता. याच्यामध्ये आता वेबसाईटसाठी प्रॉब्लेम आहे, ऑनलाईन नेट कॅफे वगैरे जाणं शक्य होत नाही. तर थोडक्यात जी प्रोसेस दिली आहे, दोन व्हिडिओ आहेत आपल्या यावर, त्या प्रोसेस फॉलो करून जे आहे ते तुम्ही स्वतः सुद्धा जो आहे तो अर्ज हा तुमचा भरू शकता. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं गुंतागुंतीचं किचकट काम कोणत्याही प्रकारचं त्या ठिकाणावर नाहीये. एखाद्या वेळेस तुमचं पेमेंट डेबिट जरी झालं आणि अर्ज हा सबमिट नाही झाला तर पुन्हा तुम्हाला अर्जाचं पेमेंट करण्यास सांगत आहे त्या ठिकाणी. तर तेवीस रुपये साठ पैसे जे कटल्याच्या नंतर ते पैसे रिफंड येतात. पुन्हा तुम्ही त्या अर्जाचं पेमेंट ही प्रोसेस करू शकता, कारण डबल पेमेंट या ठिकाणी होत नाही. ते पेमेंट दोन ते तीन दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये रिफंड येतं. अशाच पद्धतीने तुम्हाला जो आहे तो अर्ज करायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी बांधवांबरोबर व्हिडिओला शेअर करा आणि महायोजना दूतवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.